कुळगाव बदलापूर पश्चिम परिसरातील दत्त चौक येथील मागील शंभर वर्षापूर्वीचे असलेले वडाचे झाड तोडण्यास ठाणे जिल्हा काँग्रेस पर्यावरण विभागाच्या वतीने जोरदार विरोध केला आहे. पालिका प्रशासनाने विकासाच्या नावाखाली शहरामध्ये अनेक जुन्या झाडांची कत्तल करण्यास सुरुवात केली आहे. परिणामी शहरातील पर्यावरणाला मोठा धोका निर्माण होत असून पालिका प्रशासनाने शहरातील झाडांची कत्तल तातडीने बंद करावी अशी मागणी ठाणे जिल्हा काँग्रेस पर्यावरण विभागाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रदीप रोकडे यांनी केली आहे. यावेळी दत्त चौक परिसरातील नागरिकांनी याविरोधात स्वाक्षरी मोहीम राबवली असून शेकडो नागरिकांनी पालिका प्रशासनाच्या या कामाला विरोध केला आहे. काँग्रेस पर्यावरण विभागाच्या वतीने देखील या स्वाक्षरी मोहिमेत भाग घेऊन आपला विरोध दर्शवला असून पालिका प्रशासनाने झाडांची कत्तल न थांबवल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा काँग्रेस पर्यावरण विभागाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रदीप रोकडे यांनी दिला आहे. यावेळी ठाणे जिल्हा काँग्रेस अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष भरत कारंडे, बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे माजी महासचिव अकबर खान, रहाटोली ग्रामपंचायत माजी उपसरपंच चेतन बनकर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी जे आहेत मारुती गायकवाड यांनी या ठिकाणी बदलापूरचा चार्ज घेतल्यापासून त्यांनी इथं विकास कामाच्या नावाखाली फक्त झाडांची कत्तल करण्याचा जो कार्यक्रम बदलापूरमध्ये सुरू केलेला आहे तो अत्यंत चुकीचा आणि भयानक कार्यक्रम आहे. पर्यावरणाचा कुठलाही विचार न करता फक्त झाडांची कत्तल करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि बदलापूर शहरातून अशी अनेक झाडं त्यांनी तोडलेली आहेत. वन विभागाची कुठली परवानगी त्यांनी घेतलेली नाही किंवा त्याला पर्याय पर्यावरणाला पर्याय काय दिलेला नाही. मागच्या काळामध्ये आम्ही त्यांना विचारणा केली की तुम्ही एवढी मोठी झाडांची कत्तल झाडं तोडतायत म्हणजे पर्यावरणाचा तुम्ही विचार करता का नाही, तर त्यांनी सांगितलं आम्ही पंचवीस हजार झाडं वृक्ष लागवड बदलापूर शहरामध्ये करणार आहेत. पंचवीस हजाराचा टेंडर निघाला, परंतु अजून वर्क ऑर्डर निघाला नाही. परंतु असं असलं तरी अतिक्रमण अतिक्रमण सोडून फक्त झाडं तोडण्याचा जो प्रकार आहे त्याचा मात्र आम्ही निषेध करतोय. कारण तुम्हाला जर खरोखर बदलापूर शहरामध्ये ट्रॅफिक समस्या चांगली करायची असेल तर तुम्हाला अतिक्रमण तोडणं गरजेचं आहे, तुम्ही झाडं तोडून होणार नाही. आता हे जे वडाचं झाड आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सह्यांची मोहीम सुरू आहे. आता मीच जवळजवळ पन्नास वर्षापासून हे झाड बघतोय, त्याच्या कितीतरी वर्षापासून हे झाड इथं आहे. हे झाड इथे आधी आहे, एक ते आजूबाजूची वस्ती नंतर झालेली आहे. तर जे अतिक्रमणामध्येच आजूबाजूचा परिसर येतोय तो तुम्ही तो तुम्ही तोडला पाहिजे, तर झाड झाड तोडलं नाही पाहिजे. वडाचा झाड हे असं वनस्पती आहे की जास्तीत जास्त ऑक्सिजन देणारा तो झाड आहे आणि परिसरातील पर्यावरणाला कंट्रोल करणारा एक तो वृक्ष आहे. तर अशा प्रकारचे तुम्ही सर्रास शहरामध्ये झाडांची कत्तल करत जाल तर बदलापूर शहरामध्ये फार मोठा पर्यावरणाचा प्रश्न निर्माण होणार आहे, परिणामी नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होणार आहे. तर तुम्ही अशा प्रकारे कुठल्याही प्रकारे ह्यापुढे बदलापूर शहरातील कुठलंही झाड तोडू नये अशा प्रकारची मागणी आम्ही मुख्याधिकाऱ्यांच्याकडे केलेली आहे आणि त्यांना पुन्हा उद्या जाऊन आम्ही प्रत्यक्ष भेटून निवेदन देखील देणार आहे की आता शहरातले झाडं तुम्ही तोडू नका. झाडं न तोडता तुम्हाला काय पर्याय करता वा करता येत असेल तर करा. बदलापूर शहरामध्ये अनेक प्रकारचे रस्ते आहेत जो शासनाने शासनाने नियमित केलेले डी पी रस्ते आहेत त्याच्यावरती अतिक्रमण झालेलं आहे. जर ते शासनाने जे रस्ते डी पी जे नियंत्रित करून दिलेले आहेत, मान्यता मान्यता प्राप्त झालेले आहेत, ते रस्ते तुम्ही मोकळे केले तर ही झाडं तोडण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. असं सगळं असताना निव्वळ फक्त झाडं तोडत जाणं ही अति ही गंभीर बाब आहे आणि त्याचा आम्ही पर्यावरण विभाग ठाणे जिल्हा काँग्रेसच्या वतीने तीव्र विरोध करतो आणि लवकरच आम्ही मुख्याधिकाऱ्यांना उद्या किंवा परवा निवेदन देणार आहेत. आत्ता फक्त झाल्या तेवढ्या कत्तली झाडाच्या भरपूर झाल्या, यापुढे जर सतत अशा झाडाच्या कत्तली होत राहिल्या तर आम्हाला फार मोठं आंदोलन या ठिकाणी उभं करावं लागेल.
यामध्ये सहभाग घ्यायचं कारण काय की बदलापूर शहरामध्ये जे वटवृक्ष आहेत आणि ते वटवृक्ष तो कत्तल करण्याचं काम आज मुख्याधिकारी यांनी हाती घेतलेलं आहे. खरं वास्तविक ह्या बदलापूरमध्ये ह्या वटवृक्षामुळेच शोभा येते आणि हे बदलापूर त्याच्यामुळे प्रसिद्ध आहे आणि बरीचशीच मंडळी ह्या बदलापूरमध्ये वास्तव्याला काय येते तर कारण इथे न निसर्गता फार मोठ्या प्रमाणात आहे. निसर्गता तुम्ही जर हटवली तर या बदलापूरमध्ये राहणार काय? या बदलापूरमध्ये आज हे शंभर वर्षाचं झाड आहे, याची तुम्ही जर कत्तल करणार, आजूबाजूला बघितलं तर किती मोठ्या प्रमाणामध्ये इन्क्रोचमेंट झालेली आहे. ते अनऑथराईज कन्स्ट्रक्शन तुम्ही तोडा ना, आणि ते तोडल्यामुळे तुम्हाला जाण्या येण्यासाठी फार मोठा रस्ता होऊ शकतो, सुशोभीकरणासाठी एक मोठं चौक होऊ शकतो. असं न करता तुम्ही झाडाची कत्तल का करता? झाडाची कत्तल करणं म्हणजे पर्यावरणाला फार मोठा धोका देणं आणि पर्यावरणासाठी ही आपण झाडं लावतो. तुम्ही पंचवीस हजार झाडं लावणार, ती शासनाच्या पैशाने लावणार आहात, तुम्ही शासनाच्या पैशाने ही तोडणार आहात. ही तोडण्याच्या ऐवजी न लावता ही जी झाडं आहेत या झाडांचं सेव करा, त्याच्यामुळे पर्यावरणाला अजून मजबूत येईल. त्याच्यामुळे आज आपण जे ज्या काही गोष्टी करता ह्या फार चुकीच्या करता, याचा निषेध आम्ही करतो. आणि दुसरी गोष्ट आम्ही एवढं सांगू शकतो की बाबा ही अशी झाडं तोडू नका. तुम्हाला काय डेव्हलपमेंट करायचे ते डेव्हलपमेंट तुम्ही करा, पण झाडं तोडून करू नका. झाडाच्या आजूबाजूला जी काही रस्त्याला लागणारी जी घरं आहेत किंवा बिल्डिंग आहेत, अनऑथराईज बिल्डिंग आहे, त्या तोडा पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर सुशोभीकरण करा.
बदलापूर शहरामध्ये दत्त चौक इथं वटवृक्षाचा हा मोठा झाड मागच्या शंभर वर्षापासून इथं आहे. ही फक्त बदलापूरची शान नव्हे, ही दत्त चौकाची पण शान आहे. आणि बदलापूर एका वेळी हा खेडागाव होता, त्यावेळी इथे असंख्य झाडे होती, पण आता ज्याप्रमाणे इथं शहरीकरण वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे इकडची जी म्युन्सिपाल्टी आहे ती सतत ते झाडांना तोडायचा यांचा प्रयत्न चालू आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की डेव्हलपमेंट एका ठिकाणी ठीक आहे, पण ही जी जुनी जुनी झाड आहे अ, ज्याच्यामुळे आमच्या बदलापूरचं नाव आहे, दत्त चौकाचं नाव आहे, अशी झाडांना तुम्ही कृपा करून तोडू नका. याला काहीतरी पर्यायी मार्ग काढा आणि हीच मला माझी विनंती सी ओ गायकवाड यांना आहे.
Lokpalak news, Badlapur.